महाराष्ट्र टोलमुक्त होण्यासाठी रामदास आठवले यांनी राज ठाकरे यांच्या टोल विरोधी भूमिकेचे समर्थन केले आहे. महायुतीचे सरकार आल्यावर महाराष्ट्र आम्ही टोलमुक्त करूच, असे रामदास आठवले यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केले. टोलविरोधी आंदोलन हे महायुतीचेच आहे, पण तरीही राज ठाकरे यांनी हे आंदोलन अतिशय प्रभावीपणे चालवले आहे, असे सांगत रामदास आठवले यांनी राज ठाकरे यांच्या भूमिकेचे समर्थन केले. राज ठाकरे यांच्या मैदानाच्या वादावर बोलताना आठवले म्हणाले की राज्य सरकारने राज ठाकरे यांना सभेसाठी जागा देणे बंधनकारक आहे.
काय स्टंटवर असं काय आम्ही म्हणणार नाही. आता राज ठाकरे यांना तर सभा घेण्याचा अधिकार आहे आणि त्यांना परमिशन दिली पाहिजे. आता ते SP कॉलेजला की कुठं कोणत्या ठिकाणी मला वाटतं त्याला परवानगी मिळालेली आहे, त्यांच्या सभेला काय माहीत नाही आहे, पण एखाद्या ठिकाणी त्यांना सभा घ्यायची असेल तर परवानगी द्यायला काय हरकत नाही.
2 ते 3 जागा मिळवण्याचा आमचा प्रयत्न राहील, असे रामदास आठवले यांनी स्पष्ट केले.
त्यांना भाजपने याच्यापूर्वी टोलच्या विरोधामध्ये आंदोलन केलेलं आहे आणि त्यामुळे ते काय म्हणतात त्याला महत्त्व तर नाही आहे, परंतु राज ठाकरे यांच्या पक्षाने सुद्धा चांगलं जोरदार आंदोलन केलेलं आहे आणि त्यामुळे टोल मुक्त महाराष्ट्र अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. जर आमचं सरकार आलं तर हा जो टोल आहे तो टोल ठिकठिकाणचा हटवला पाहिजे, त्याची योजना त्याच्या संबंधामध्ये आमचा प्रयत्न सुरू आहे.